निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बरोबर, सगळ्यांचा आभार, घोटवडेकरांचा आभार मानावं, सोनवडेकरांचा आभार मानावे, नागवडेकर वाढले तर कुणा कुणाचे आभार मानू मला कळत. सगळ्यांचे आभार, सगळ्यांना मी मनापासून आभार मानतो. मी ज्या दिवशी 2009 ला निवडणूक लढवली होती मित्रांनो, स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला होता. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांना ताकदीने सांगणारे आज नसतील तरी सुद्धा आदरणीय जाधव गुरुजी की ज्यांच्या आशीर्वादाने नेतृत्वाने मी सगळे काम करतोय, त्या जाधव गुरुजींना सुद्धा आदरणीय लेमनरावजी निकम सर, लेमनरावजी निकम सरांना सुद्धा वरती स्वर्गातलं सुद्धा आजचा तुमचा आनंदोत्सव बघत असतील. आणि आपण ठरवलेली आणि आपण ज्याला ताकद दिली तो मुलगा निश्चितपणे चांगलं काम करतो असं वाटत असेल. आज तब्येत बरोबर नसली तरी सुद्धा आदरणीय BS Anna Desai घरात आहेत, पण सकाळपासून तरण्या पोराच्या पुढे आम्हा सगळ्यांचा प्रेम आणि हे व्यक्त करतायत. त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. रवीश पाटील कौलवकर साहेब असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, नावं घ्यावी तेवढी कमी, अशा सगळ्या माणसांचा आभार मानताना दोन गोष्टी मात्र मित्रांनो मी सांगतो. या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आपण काम केलं, लोकांनी प्रचंड विश्वास दिला आणि त्या विश्वासाच्या जोरावरती प्रचंड काम करावं आणि मी निवडून आलोय तर फक्त
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.